तर मी Paru आज परत आली आहे तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी घेऊन. रेसिपी आहे मिरचीचा ठेचा. तर आज आम्ही ठेचा बनवणार आहोत एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये. तर एका साईडला बघा भाकरी चालू आहे आणि एका साईडला आज आम्ही ठेचा बनवणार आहोत. तर ही ठेचा माझी आई बनवणार आहे. माझ्या आईच्या हाताला खूप चव आहे आणि ती खूपच छान ठेचा बनवते. तर मी तिला म्हटलं आज तूच बनव म्हटलं, तुझ्या हातचं खायचं आहे आज. तर हे आमच्या गावाकडच्या मिरच्या आहे, खूप मोठ्या आणून दिलेल्या होत्या. शिमला मिरची आणि ही अशी लवंगी मिरचीसारखी आहे आणि ही मिरची खरंच खूप तिखट आहे. तर आता बघा कशा खरपूस भाजल्या गेल्या आहे आणि ह्या मिरच्या आपल्याला ठेसून म्हणजे खलबत्त्यामध्ये टाकून आणि चांगलं कुटून घेणार आहोत. मिक्सरमध्ये कसं काढली ना तर ती चव येत नाही, त्याच्यामुळे म्हटलं आपण खलबत्त्यामध्ये कुटूनच हा मिरचीचा ठेचा तयार करायचा. तर त्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मीठ टाकलेलं आहे. मिरची थोडी तिखट आहे तर मग मीठ आणि लसणाच्या पाकळ्या जास्तीच प्रमाणामध्ये टाकलेल्या आहे आणि आपण दोनदा करून हा मिरच्या कुटून घेणार आहोत. आणि त्यासाठी हे बघा किती मोठं त्याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकलेलं आहे आणि असं हे आपण आता कुटून मिरचीचा ठेचा तयार करून घेणार आहोत. तर सगळ्या मिरच्या कुटून झालेल्या आहेत आणि कढई पण गॅसवर ठेवलेली आहे आणि गरम झालेली आहे. तर त्यामध्ये हे बघा आता एक चमचा टाकला, अजून एक चमचा टाकलेला आहे. तर आपल्याला तेल चांगलं भरपूर प्रमाणामध्ये टाकायचं आहे त्यामध्ये, तर चव चांगली येते. आणि इतक्या चविष्ट मिरच्या आहे ना या, खरंच खूपच चविष्ट आहे. आणि आईने त्यामध्ये जिरं सोडलेलं आहे आणि तेलातच थोडंसं मीठ घालून घेणार आहे. मीठ आईचे म्हणजे करण्याची पद्धत वेगळीच आहे. तर आपलं आता हे मीठ टाकून झालं. तर त्यानंतर 2 कांदे त्याच्यामध्ये चिरून टाकलेले आहे, उभी चिरलेली आहे. माझ्या आईला खरंच खूपच छान बनवते तो, म्हणून म्हटलं बाई मला काही असा ठेचा जमत नाही आणि तू बनव आणि मी शिकते पण, म्हणून म्हटलं. तर तिनं म्हणते हो करून दाखवते. त्यानंतर 2 टमाटे टाकलेले आहे चिरून आणि मीठ टाकलेलं आहे ना, त्याने हे टमाटे लगेच गळून जातील. गळाले म्हणजे आपल्याला त्यांना पूर्ण असे गळू द्यायचे नाही आहे, त्याच्यामध्ये थोडीशी अशी चटणीमध्ये दिसले पाहिजे कांदा आणि टमॅटो. तर हे बघा चांगलं असं त्याला हलवून घ्यायचं आहे आणि बघा किती प्रमाणामध्ये आपले हे टमाटर आणि कांदा गळून गेलेला आहे.
आणि बाजरीच्या भाकरी आणि हिरवी मिरचीचा ठेचा म्हटलं की तोंडाला पाणी येतं. तुमच्या पण आला असेल ना? तर बघा आता याच्यामध्ये सगळं आहे ठेवून दिले म्हणजे टाकून दिलेलं आहे. आणि हे 8 दिवस कसं तरी छान टिकतं आणि जसं जसं हे शिळं होतं ना तर हिरवी मिरचीचा ठेचा खायला बाजरीच्या भाकरीसोबत खरंच खूप छान लागतं. तर आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तेल अजून टाकलेलं आहे. असं 4-5 चमचे आपलं तेल झालेलं आहे. तेल भरपूर प्रमाणामध्ये टाका. आणि शेवटीला हे शेंगदाणे दाण्याचं कूट आहे आणि त्यांना भाजून कुटून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जर बघा ठेचा तयार पण झालेला आहे. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि त्यासोबत 2 कांदे ठेसून या.